हा युवक आलेला आहे ज्यांचं वक्तृत्व ज्यांचं नेतृत्व आणि ज्यांचं कर्तृत्व दमदार आहेत असे जगचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या थाट्यामध्ये सत्कार होतोय ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे पण मित्रांनो साहेबांनी आटपाडीच्या सत्कार सोहळ्यामध्ये सांगितलेलं होतं की आता आपला संघर्ष संपलाय आता आपला संघर्ष संपलाय ज्यांना संघर्ष बद्दल मी एक चार ओळी कविता बोलतो आणि थांबतो आनंदाच आणि हक्काच आनंदाच आणि पडळकर साहेबांनी हक्क मार्केट हलवलं शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा आईच्या पोटी जन्म नाही पोटी वाडी मध्ये एक रोपट उगवलं वाडी मध्ये एक रोपट उगवलं आणि पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं मित्रांनो आज आपल्याला आपले गोपीचंद पडळकर साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणात सत्कार साजरा होतोय त्याबद्दल मी जतकरांचे आभार मानतो आणि जतकलांना मला सांगायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जत पुण्यात जाऊन ज्या ठिकाणी गारवाचा नागर फिरला होता त्या ठिकाणी सोन्याचा नागर फिरवला आणि स्वराज्य निर्माण केलं त्यांचाच आदर्श घेऊन पडळकर साहेबांनी आठपाडी मधून जत मध्ये आलेत आणि या दुष्काळ रूपी राक्षसावर या दुष्काळ जत मधल्या दुष्काळी राक्ष राक्षसावर साहेब नांगूर फिरवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री वाटते आणि भविष्यामध्ये या जात मधून सुद्धा सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो याची मला खात्री वाटते आणि साहेबांना मी एवढीच विनंती करतो साहेब मी आठ पडून आलो या जरी घर आकाश घर उडे आकाशी परंतु तिचे लक्ष्य दिशा पिलांपाशी तुम्ही जर आमदार आहात आम्हाला आनंद आहे पण पर आतापर्यंत जसं तुम्ही आठपाडीवर लक्ष ठेवलंय आतापर्यंत जसं तुमचं आमच्यावर लक्ष आहे तस तिथून पुढेही राहू द्या म्हणूनच म्हणतो कार्य चंत निश्चू वाक त्यानिथ आहे कार्य मनामध्ये राग आहे म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे आतापर्यंत अनेक नेते झाले असतील या जत मध्ये आतापर्यंत अनेक नेते पण पडळकर साहेबांचा बाप आहेत पण पडळकर साहेब त्या सर्वांचा बाप आहे मित्रांनो सत्तेत नव्हता तरी सत्ता गाजवणारा सत्तेत नव्हता तरी सत्ता गाजवणारा विरोधकांना प्रस्थापितांना घाम फोडणारा आणि सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या मनावर राज्य करणारा आमदार म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि धन्यवाद एक चंद एक चंद धन्यवाद